एक माणदेशातून आपण दोघं पण येतो, म्हणून माणदेशातील नागरिकांसाठी हक्काचा प्रश्न आहे. एक लेखक म्हणून माणदेशातला जो काय आपला धनगर समाज आहे, जो आपल्या पोट पोटाची खळगी भरण्यासाठी दुसऱ्यांच्या गावोगावी फिरत असतो, एक लेखक म्हणून तुमची काय भावना आहे किंवा काय आतमध्ये वाटतं तुम्हाला की हे सगळं थांबावं की असंच चालू राहावं?
सर, खूप शेवटचा का असेना परंतु खूप चांगला प्रश्न विचारला, कारण ज्यांच्यावर कादंबरी लिहिली आहे ते मेंढपाळ वर्ग आहे.
हो.
म्हणजे हा समूह पशुपक्ष पशूंना चारा मिळत नाही म्हणून जिथं चारा मिळेल तिथं जातात. मग ते स्वतःच्या उदरनिर्वाहाचा पण विचार करत नाही. पाऊस, ऊन, वारा सगळं झेलतात ते. अगदी त्यांचं ते जगणं मी जवळून पाहिलं होतं. चिखलातच चुली पेटवणं, त्या स्त्रिया असतील, दोन दोन दिवसाचा पाऊस झेलणं आणि पावसातच उभं राहणं हे प्रचंड आहे. अगदी घड्याळ नाही, काय नाही आहे. आकाशातल्या ताऱ्यावरून ते किती वाजल्या ते आकाश ज्ञानसुद्धा आहे त्यांना. म्हणजे मी तर म्हणतो मेंढपाळा एक मोठा एम बी ए काय म्हणतात मॅनेजमेंट करणारा एक व्यक्ती आहे म्हणाला काय काय म्हण एम बी बी ए काय म्हणतो आपण त्यांना, M B each आहे व्यक्तिमत्व आहे ते.
M B A.
कारण अगदी त्या मेंढ्यांच्या आजारापासून, अगदी मेंढ्या मेंढ्यांची डिलिव्हरी करण्यापासून ते पाऊस कधी येईल कधी येणार नाही आहे, थंडी किती सुटेल, कधी कुठं स्थलांतर व्हायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचं त्याला ज्ञान आहे. तो जरी निरक्षर असला तरी खूप एक मोठा मॅनेजमेंट आहे. अगदी त्याच्यातला जो लीडर असतो, खिलारी असतो, हे सगळं निर्णय घेतो की आता कधी स्थलांतर केलं पाहिजे, कुठं केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, आपल्या कुटुंबाचं संरक्षण कसं केलं पाहिजे. अगदी चोऱ्या माऱ्या होतात किंवा दरोडे पडतात, त्याचाही प्रसंग हेडामध्ये एक येऊन गेला आहे. पारधी समाजाचा हल्ला झाल्यानंतर हे लोक गोपन गुंड्याचा वापर करून कशा पद्धतीचा तो हल्ला परतवतात. तर ही अगदी रानोमाळ जरी राहणारी व्यक्ती असली तरी एक खरंच माझ्या दृष्टीनं खूप एक समाजातला अभ्यासू व्यक्ती आहे, नेतृत्व करणारी व्यक्ती आहे. त्यां स्वतःचं जगणं स्वतः कसं जगावं हे ह्याच्यावर एक नांदेड विद्यापीठामध्ये नैसर्गिक ह्याच्यावर निसर्ग आणि hedam याच्यावरती रिसर्च झाला, तो दिल्लीमध्ये प्रकाशित झालेला आहे सर, इंग्रजीमधून आहे तो. आणि निसर्गाशी कसं hedam साधलं गेलेलं आहे. मग पा त्यांचं माण तालुक्यातलं दुष्काळ असेल किंवा पशूंचं आजारपण असेल, ह्या सगळ्या गोष्टी हेडामच्या माध्यमातून आलेल्या आहेत. आणि हे जो डे टू डे ट्रॅव्हलिंग, कारण त्याच्यात काहीच बदल झालेला नाही आहे, त्यांना करावंच लागतं आहे ते. आणि हे सगळं बॅलन्स करणं, अंदाज करणं, सगळ्यात मोठी जर कला काय असेल यांच्याकडे तर अंदाज बांधणं एखाद्या गोष्टीचा, आणि हे मेंढपाळांच्यामध्ये आहे. आणि म्हणून मला कधीतरी मी त्यांच्या कुटुंबात जन्माला आलो आणि म्हणून मला कधीतरी वाटतं हे भोगलेलं साहित्य आहे, हे मी मांडलेलं साहित्य मी स्वतः भोगलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि ते मांडता आलं जसं जे तसं मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते लोकांना आवडतं आहे. खरं वाचक वर्गांना मला धन्यवाद द्यायचा आहे की वाचक वर्गाने प्र उदंड प्रेम केलेलं आहे हेडामवरती. आता नागू वीरकर म्हणत नाही तर त्यांचं hedam म्हणतात असं, त्याचा मला खरा आनंद आहे.
नाही, नक्कीच. आत्ता जे आत्ता आत्ताच्या काळामध्ये देखील आपले मेंढपाळ कुटुंब आहेत आपल्या मान देशातले किंवा अजून राज्यातले असतील, त्यांनी आता हे व्यवसाय थांबवून कुठेतरी एका जागी स्थायी राहण्याचं मला वाटतं काम करायला पाहिजे, कारण आत्ता तशी परिस्थिती नाही राहिलेली. तर ह्या मेंढपाळांची जी मुलं आहेत, जे इतर बाहेर शहरांमध्ये जाऊन वगैरे राहतात, शिकतात, त्यांच्यासाठी तुम्ही हे पुस्तक वाचायला सल्ला द्याल त्यांना?
निश्चितच सर, मी त्यांच्यासाठी हा सल्ला का देईन की कित्येक वेळा असे प्रसंग येतात की ह्या मुलाला ठेवायचं कुठं. बऱ्याच जणांना तुम्हाला सुद्धा तो प्रसंग आयुष्यामध्ये आला असेल की ठेवायचं कुठं, स्थलांतर होणंही होणं आहे, अगदी जाणंही जाणं आहे, जर त्यांना चारा नाही मिळत तर मग ह्या मुलांनी वाचलं पाहिजे की आपण वाचल तर वाचाल अशा प्रकारची जी म्हण आहे, वाचन संस्कृती आहे. तर अनेक पुस्तकच जगण्याला खऱ्या अर्थानं प्रत्येकाला मोटिवेट करत असतात. त्यातलं ते hedam का मोटिवेट करतं की असे वेळ अनेक प्रसंग आले माझ्या आयुष्यामध्ये की माझं शिक्षण सुटतं आहे, माझ्या पैसे नाही आहेत, मी थांबलो आहे, परंतु ती तग धरून राहण्याची जी क्षमता आहे हे मेंढपाळांच्या नॅचरली आहे किंवा जेनेटिकली आहे म्हणावं लागेल. तग धरून राहणं, आता ढासळतोय कोसळतोय परंतु हारणे नाही, तटस्थ राहणं.
बरोबर.
आणि हे खरं hedam वाचल्यानंतर कळतं आहे की आता एम पी सी करणारी मुलं आहेत, अगदी यश जवळ आले असताना असताना ते सोडून देतात, परंतु हे जे hedam वाचल्यानंतर निश्चित अशी जी मुलं आहेत नीट करतायत, जेई करतायत, की यश जवळ आल्यानंतर कसं लढायला पाहिजे. अगदी दहिवडीमधला एक विद्यार्थी आहे, दडस म्हणून आहे, एम डी दडस यांचा आमचा मुलगा आहे, त्यांनी ते नीटला नंबर लागला त्याचा, तर मला कॉल केला की सर तुमचं hedam वाचलं मी आणि मला थोडंच राहिलं होतं, मी सोडून द्यायचा विचार केला होता, hedam वाचला आणि पुन्हा परीक्षा दिली, सर मी आता दिल्लीला मला माझं सिलेक्शन झालेलं आहे. मला खूप आनंद झाला की अरे वा, हो सर म्हणे hedam वाचला आणि ठरवलं की नाही पुन्हा मी करणार आहे. तर वाचलं पाहिजे सगळ्याच विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनीसुद्धा वाचलं पाहिजे की स्ट्रगल काय असतं. मुलालासुद्धा स्वतःच्या कलेने जाऊ दिलं पाहिजे. माझे आईवडील निरक्षर होते, मला कधीच अडवलं नाही, को काय करतोय, कोणता कोर्स करतोय, हेही हेडामधून दिसतं. आईने सुद्धा एक सपोर्ट केला, वडिलांनी सपोर्ट केला, भावाने सपोर्ट केला, हे सुद्धा कधीतरी हे करायला पाहिजे. अगदी लिहित अस लिहिल्यानंतर आमच्या म्हणजे कुटुंबातल्या पत्नी असेल, मुलांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा सपोर्ट केला, तेव्हाच मग खऱ्या अर्थानं हे लिहू शकतो सर.
नाही, मी याला जोडून प्रश्न विचारणार होतो की hedam कादंबरीच्या सोबतीला अजून तुम्हाला घरातून कोणाची साथ मिळाली का?
घरातून माझ्या पत्नीची खूप साथ मिळाली. ॲक्च्युली हा विषयच आमच्या घरामध्ये नवीन होता की एवढी जेव्हा पुस्तकांच्या प्रती आल्या म्हणजे प्रकाशनाला, तेव्हा पत्नी म्हणजे अहो हे काय करताय तुम्ही, कोण वाचणार आहे तुमचं हे.
ओके. हां.
तर तिला जेव्हा व्या व्यासपीठावरून मंडळी प्रकाशनाला बोलायला लागली तेव्हा तिलाही आश्चर्य वाटलं. मुलांना सुद्धा वाटत हो पप्पा हे तुम्ही काय करताय, आता काळ नाही आहे तो हे गो घोडं आणि बिराडं आणि हे वाचण्याचं.
पुस्तकाचा.
तर मला एक एम ए झालं होतं, त्यामुळे मला अभ्यास होतो, मला माहीत होतं की जे कल्चरल आहे, लोकांना जे नॅचरल आवडतं, वेगळं काहीतरी आवडतं, हटके आवडतं. बुकर पुरस्कार वगैरे जे मिळतात कादंबऱ्या, ते अशाच वेगळ्या कादंबऱ्या असतात, वेगळे विषय असतात. आणि मग त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि खऱ्या अर्थानं आम्ही दुबई वारी जी केली आहे ते हेडामुळे केली आहे आणि सहपत्नी केलेली आहे. जेव्हा मिसेसला मी विमानामध्ये बसवलं तेव्हा सांगितलं की हेडामची करामत आहे, तेव्हा तिला ना खूप आनंद झाला, म्हणे बरं झालं हे पुस्तक लिहिलं म्हणून आपण बसू शकलो. असा एक प्रकारचा एक मजेशीर भाग याच्यामध्ये आहे.
नाही, नक्कीच सर. मला ना एक आता तुम्ही मगाशी आपण चर्चा करताना एक गोष्ट सर बोलले की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना असं एक वेळ आलेली की इथं ब्रेक घ्यावा असं तुम्हाला वाटलं होतं. अशा बऱ्याच समाजातील लोकांना आयुष्यातून दैनंदिन आयुष्यामधून ते कंटाळलेत आणि आपण आता बघतोय की आत्महत्या वगैरे बरेच अशा गोष्टी करायचा प्रकार सुरू आहे. जीवनामध्ये हार मानलेल्या व्यक्तीला हे पुस्तक वाचल्यानंतर काय मिळेल?
खऱ्या अर्थानं हे पुस्तक जर वाचलं आणि जो माणूस असा नैराश्यानं ग्रासलेला आहे की आपल्या आयुष्यात काहीच होऊ शकत नाही, आपण संपलो असं जे जे ज्यांच्या ज्यांना वाटतं ना, तर hedam वाचल्यानंतर तो निश्चित दुप्पट ताकदीने तो पुढं जीवन जगायला निश्चित हे करेल. कारण असे काही प्रसंग आहेत, अशा काही घटना आहेत की ज्या घटना त्यांना मोटिवेट करतील की अरे ह्याच्यापेक्षा आपलं खूप चांगलं आहे आणि आपण हे करू शकतो. की तुम्ही काय म्हणालात की नैराश्यानं ग्रासलेलं आहे, मी स्वतः त्याचा शिकार आहे. स्वतः बरेचसे प्रसंग असे आहेत की शिक्षण सोडून द्यायचीच वेळ आलेली आहे मला. म्हणजे चौथीत आली, पुन्हा डी एडला आली, बारावीनंतर सगळ्यांनी सांगितलं, जाहीर केलं होतं की आता निघालेलं आहे शाळेतून. विहिरीवर काम करत असताना सुद्धा उसने पैसे घेऊन मी खरडला गेलो क्लास लावायला. म्हणजे हे कधीतरी विद्यार्थ्यांना मोटिवेट होईल की अरे आपण असं केलं तर होऊ शकतं. माणसाने जी स्वप्न पाहिले पाहिजेत तेव्हाच खऱ्या अर्थानं काहीतरी निर्माण होतं. नुसतं फेकून दिलं स्वप्न. खरं ॲक्च्युली मी तुम्ही आता पहिलाच प्रश्न दुबईचा विचारलात. खरं तुम्हाला सांगतो की मी असं ठरवलं होतं की नोकरी लागल्यानंतर की रिटायर झाल्यानंतर आपण ना मुंबई ते सातारा विमानानं जायचं, एवढा एक साधी इच्छा मी व्यक्त के ठेवली होती. ती इच्छा माझी हेडामुळं दहा वर्ष अगोदर पूर्ण झाली. हे खरं ह्याचं यश आहे. म्हणून माणसानं नैराश्य न होता निश्चित आपण चांगल्या ध्येयानं पुढं गेलं पाहिजे किंवा तग धरला पाहिजे. कोणी ना कोण दिशा देतं, मार्ग असतात. देव दे देवांनासुद्धा प्रसंग आले तर आपण तरी माणूस आहे.
नक्की.
म्हणून hedam वाचल्यानंतर निश्चित मनोबल वाढेल.
थोडं रॅपिड फायर घेऊया, म्हणजे एका शब्दामध्ये सांगा फक्त तुम्हाला काय आवडतं, कोण आवडतं, मी विचारेल ते. तुमचं आवडतं लेखक कोणता?
माझ्या आवडते लेखक डॉक्टर आनंद यादव.
अच्छा, कोणतं पुस्तक लिहिले त्यांनी?
त्यांची झोंबी आणि नांगरणी, झोंबीचा माझ्या खूप मोठा प्रभाव खरं पडला ग्रामीण साहित्य असल्यामुळं.
हां.
आणि डॉक्टर आनंद विश्वास पाटीलसुद्धा पानिपत आणि झाडा झडती हे सुद्धा खूप मला आवडले.
तुम्हाला आठवते तुम्ही पहिल्यांदा कुठलं पुस्तक वाचलं ज्याच्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये पुन्हा उभारणी करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं?
खरं पहिलं पुस्तक आहे ना ती थोरांची ओळख नावाचं पुस्तक होतं आम्हाला इतिहासाला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत, ज्यांनी आपली घटना लिहिली, तर त्यांनी ते किती तास अभ्यास करायचे ते एकदा वाचलं होतं मी.
तर तुम्ही मोठे तेव्हा मोठे होत गेलो, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढा तास अभ्यास करत होते, मग आपण करायला पाहिजे. ॲक्च्युली मी बारावीला असा अभ्यास करायला गेलो, घटना सांगतो ती योगायोगानं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या किती प्रभाव पडतो एखाद्या ह्याच्यावरती. तर मी झाडाखाली जाऊन अभ्यास करायचो, बारावी सायन्सला होतो, त्यामुळे प्रचंड अभ्यास होता. मग झाडाखाली जाऊन बसायचो आणि मग आई पाठी आईला काय काय माणसं म्हणायला लागली की अरे या पोराला वेड बीड लागलं का, एवढा कुठं अभ्यास असतो का. मी सकाळी जायचो, संध्याकाळी रिटर्न यायचो. झाडाखाली आई मागून जेवण घेऊन यायची किंवा पाण्याची किटली घेऊन यायची आणि म्हणायचे बाबा तुला काही वेडबीड लागलं एवढं कुठं. तेव्हा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण दिलं त्यांना, अगं आई असं नसतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा अभ्यास केलेला आहे तेव्हा ती मोठी झालेली आहेत, असं काही वेडबीड लागत नाही वाचून, उलटं ज्ञान वाढतं. तर थोरांची ओळख याच्यातून डॉक्टर महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे खरं पहिलं पुस्तक आम्ही वाचलं. आणि मग सगळ्यात प्रभाव तर असेल तर झोंबीचं आहे.
तुमचं मन कुठं रमलं, ग्रामीण भागात की कल्याणला, मुंबईला?
ॲक्च्युली खरं मी ग्रामीण भाग जगलोच होतो, पण माझं मन मुंबईलाच रमलं. मी बदली करून मला जायला चान्स होता, पण मी नाही गेलो, कारण जे काय आहे अजून काय जग जगामध्ये खूप सुंदर आहे, पाहण्यासारखं आहे, व्यक्ती भेटण्यासारखे आहेत. म्हणून मी खऱ्या अर्थानं <laughs> मुंबई कल्याणलाच माझं मन स्थिरावलं की अजून मला काहीतरी करायला संधी मिळेल, होप्स मिळतील म्हणून.
जे तरुण मुलं आहेत, एज्युकेशन कर शिक्षण घेत असतील, जे M P S C U P S C सारख्या परीक्षा स्पर्धा परीक्षा देत असतील, अशा मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल? तुम्ही स्वतः एक मोठे लेखक आहात म्हणून काय सल्ला द्याल?
सर खरं मला हे hedam मला उशीर होण्याचं कारण होतं की मला क्लास वन क्लास टूची पोस्ट काढायची होती. मी ॲग्री कॉलेज सोडलेलं आहे, माझ्या परिस्थितीमुळे मला सुटलं. hedam वाचल्यावर कळेल मुलांना की का ॲग्री कॉलेज सोडलं. म्हणजे माझी दोन महिन्याची खानावळ थांबली आणि मला डी एडला जावं लागलं. आणि तेव्हा ॲग्रीवाली जी मंडळी आहे ते चांगलं वातावरण असायचं, क्लास वन क्लास टू व्हायचं, आणि मी होऊ शकलो नाही. मला ते खंत आहे, माझा आजही खंत आहे मला की मी क्लास वन क्लास टू होऊ शकलो नाही, कारण मी ॲग्री सोडून पुन्हा या क्षेत्रामध्ये आलो. पुन्हा मी डी एड केलं, बी ए केलं, एम ए केलं, एम एड केलं. म्हणजे तेवढ्यावर मी थांबलो नाही, डी एडवरच माझी नोकरी लागली. पण तरीसुद्धा मी क्लास वन क्लास टू अधिकारी होण्यासाठी मी इथून पुण्याला जाऊन क्लास लावले होते, परंतु एका परीक्षेचा रिझल्ट लागला नाही, त्यामुळे मी ते होऊ शकलो नाही. तर जे एम पी सी करतायत, यू पी सी करतायत किंवा नीट जे ई सारखी परीक्षा करतायत, त्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगेन की अगोदर तुम्ही काही आत्मचरित्र वाचा. मी नुसतं हेडामच नाही, अनेक चांगली पुस्तकं आहेत, अशी पुस्तकं वाचा आणि मनोबळ अगोदर तयार करून घ्या की तग कशी धरायची आणि लास्ट मोमेंटला यश येतच. असा एकही व्यक्ती नाही आहे की त्याला यश नाही आहे. फक्त चांगलं साहित्य वाचलं पाहिजे, अगोदर वाचलं पाहिजे. जी मोठी माणसं आहेत, मला मला नंतर कळलं की एवढे मोठे वाचक आहेत, hedam वाचणाऱ्यांचे फोन या जेव्हा यायला लागले तेव्हा, तर वाचलं पाहिजे. आणि मग तुमचं शालेय जीवनाचं वाचा. आणि संघर्ष हाच सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे आणि त्याला स्ट्रगल केलं पाहिजे.
अगदी रॅपिड फायरमधला शेवटचा प्रश्न. आत्ता हे मोबाईलचं युग आहे, म्हणजे असं बोललं जातं की सगळं मीडियावरती, टी व्हीवरती सगळं येतं, पुस्तकं कोण वाचतं? तर जे अशी विचाराची मुलं आहेत किंवा माणसं आहेत अशांना काय सांगाल?
अगदी चांगला प्रश्न आहे सर. म्हणजे काय म्हणता, रीलचा आला महापूर आणि वाची साहित्यिकांची झाली गोची, असा एक परिसंवादाचा विषय होता. मला तो खरंच वा वाटला की सगळे रील पाहत आहेत. मला असं म्हणायचं आहे की जीवनामध्ये आपण हे कशासाठी करतो आहोत, तर आपल्यामध्ये काहीतरी बदल व्हायचा असेल ना, तर खरंच इम्पॅक्ट कोण करत असेल तर ते पुस्तक करतं आहे आणि तो मनावर प्रभाव टिकतो. रील एक दोन तीन मिनटामध्ये त्याचा काहीच आनंद मिळत नाही आहे. मोबाईल बघतायत, परंतु मोबाईलबरोबर त्याच्यामध्ये अजून खूप काही चांगलं आहे. आता उलटं याचा मीडियाचं बी काही क कथा वाचता येतील तुम्हाला, कादंबऱ्या पण वाचता येत आहेत ऑनलाईन, त्याचासुद्धा वापर, मोबाईलचा वापर करून करायला पाहिजे. परंतु ते सगळं ज्ञान हे उडून जाणारं ज्ञान आहे, ते मनावर इम्पॅक्ट करत नाही, मनावर प्रभाव करत नाही किंवा व्यक्तिमत्वामध्ये बदल करताना दिसत नाही. तर मोबाईल जरी आता काळाची गरज झाली असेल, प्रत्येकाकडं आहे, तरीसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा साहित्य दडलेलं आहे. कथाकथनं आहे चांगली, कविता आहे चांगल्या, किंवा कादंबऱ्यासुद्धा वाचता येतात. आता तुम्हाला फारच वेळ नसेल तरी अगदी ऑनलाईन तुम्ही सुद्धा साहित्य वाचू शकता.
नाही, मला हे म्हणायचं होतं की मोबाईलवरती कादंबरी वाचणं आणि पुस्तकात कादंबरी वाचणं, म्हणजे बुक घेऊन कादंबरी वाचणं, या दोन्हीमध्ये फरक काय आहे?
फरक आहे हो, अगदी ते क्ष क्षणिक आहे, त्याच्यात खऱ्या आनंद नाही आहे. आनंद जर असेल तर ते पुस्तकामध्ये आनंद आहे, पुस्तक वाचून झाल्यानंतर आनंद आहे. म्हणजे कागदाचं फूल बनवायचं आणि त्याचा सुगंध घेणं जसं आहे, आणि खरं ओरिजिनल फुलाचा सुगंध घेणं म्हणजे पुस्तक वाचणं आहे. एखादं पुस्तक पूर्ण झाल्यानंतर प्रचंड आनंद होतो किंवा प्रचंड काहीतरी बदल झालेला असतो. जसं एखादा चित्रपट पूर्ण झाल्यानंतर आपल्या मनावर इम्पॅक्ट होतो, तसं पुस्तकानं होतं सर.
आपण अगदी शेवटाला येऊया. हेडाममधला एखादा प्रसंग आहे असं जो सांगावं असं वाटतं तुम्हाला, जो एखादं वाक्य म्हणा किंवा एखादा पॅराग्राफ वगैरे जो फार इंटरेस्टिंग आहे, असं पटकन आठवतं तुम्हाला आता?
हे इंटरेस्टिंग म्हणण्यापेक्षा हेडामधला hedam हे जे आहे ते मानसशास्त्र आणि समाजशास्त्राच्या डॉक्टर विश्वास पाटलांनी जेव्हा समीक्षण केलं तेव्हा मलाही ते माहीत नव्हतं, पण त्यांनी जेव्हा विधान वापरलं की hedam म्हणजे मानसशास्त्र आणि समाजशास्त्राचं दस्तऐवज आहे. हा दस्तऐवज एवढा मोठा शब्द वापरल्यानंतर खऱ्या अर्थानं मला कळलं की याच्यामध्ये वे जे एखादी गोष्टीला तो तो शब्द वापरला, परफेक्ट शब्द वापरला तर त्याचा खरा इम्पॅक्ट असतो. मग त्या बोलीभाषा कुणाच्याही बोलीभाषेतला असू द्या, कुणाच्या ह्याच्यामधला असू द्या, तर तोच तो शब्द वापरल्यानंतर अगदी एका वाकडे म्हणून आहेत पुण्याचे प्राध्यापक आहेत, त्यांनी hedam पूर्ण वाचला आणि त्याचं अनालिसिस म्हणजे समीक्षण केलं तर ॲक्च्यु ॲक्च्युअलच्या त्यांनी दोनशे नवीन शब्द आहेत ह्याच्यामध्ये असे की जे लोकां म्हणजे नव्याने आहेत मराठीसाठी, आणि त्याचा खऱ्या अर्थानं ती मोहरा लेखक व कादंबरीला देतो आहे. हा खरं मला प्रसंग खूप आनंददायी वाटतो आहे. घटना तरी भरपूर आहेत वाचण्यासारखे आहे, ते सगळं सांगून काय मजा नाही आहे, वाचण्यात जी मजा आहे ते सांगण्यात काही मजा नाही एखाद्या घटनेबद्दल.
नाही, नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, मगाशी खरं बोलताना राहिला.
सोलापूरचे कुलगुरू आहेत, त्यांच्याने तुमची भेट झाली, त्या भेटीचं म्हणजे हेडामच्या संबंधी भेट झाली तुमची, त्या भेटीचं थोडंसं वर्णन सांगा ना.
ॲक्च्युली खरं प्रकाश महानवर साहेब हे माण तालुक्यातले आहेत. तेही असंच ग्रामीण जीवन जगून उच्च शिक्षण घेतलं आणि उच्च पदावरती आहेत, सोलापूरचे कुलगुरू आहेत. तर त्यांना माझे मित्र आहेत काही दहिवडीमध्ये, त्यांनी ते एक पुस्तक भेट दिलं की साहेब हे पुस्तक लिहिले वाचा. व्यंकटेश माडगुळकरांच्या बनगरवाडीनंतर माणदेशामध्ये एक अशा पद्धतीचं मेंढपाळांच्या जीवनावरचं पुस्तक आहे. तर त्यांनी ते प्रवासात वाचलं आणि खरं मला फोन केला की वीरकर तुम्ही कुठे असता? तर म्हटलं मी कल्याणला असतो. तर एकदा या, मला भेटायचं तुम्हाला, गावाला आला तर या, सोलापूरला या या. तर मग मी म्हटलं नक्की येतो. एवढ्या मोठ्या व्यक्तीने बोलवलं तर अक्षरशः मी जेव्हा सोलापूर युनिव्हर्सिटीमध्ये गेलो त्यांना भेटायला तर त्यांनी म्हणजे राज्यपाल इक्विलंट एवढी मोठी पोस्ट असताना ते उभा राहिले मी भेटल्यावरती आणि मला अक्षरशः मिठी मारून माझ्या पाठीवरती शाबासकी थाप दिली की खूप सुंदर साहित्यकृती, मला दोन तीन वेळा रडलो मी आणि मला जे लिहायचं होतं ते तू लिहिलेलं आहेस, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. अशा व्यक्तींनी वाचून प्रतिक्रिया देणं, मला उभारी देणं आहे, बळ देणं आहे खऱ्या अर्थानं.
नाही, नक्कीच हेडामला तुम्हाला दीड वर्षामध्ये प्रचंड प्रेम मिळालं, वाचकांचं प्रेम मिळालं. आता त्या वाचकांना तुम्ही शेवटला काय संदेश द्याल?
मी वाचकांना हा संदेश देईल की hedam तुम्ही फ्लिपकार्टवरती आहे, बुक गंगाला आहे किंवा माझा भ्रमणध्वनीवरती फोन केला तरीसुद्धा आहे. hedam एकदा वाचावं. मग hedam नुसतं आहे म्हणून नको, काही जणांनी नेऊन घरात नका ठेवू, तर ते त्याचा आनंद घ्यावा, काय आहे साहित्यकृती काय आहे आणि त्याचा आनंद घ्यावा. आनंद घेतल्यानंतर प्रतिक्रिया द्याव्यात की काय वाटतं. आणि hedam हे शेवटपर्यंत कळत नाही आहे सर. hedam हा शब्दच वेग असा आहे की तो शेवटी उलगडतो आणि अनेक जणांनी सांगितलं की आत्ता आम्हाला कळलं hedam काय आहे. तर तुमच्या जीवनामधलं असं hedam लढण्याचे बळ hedam देईल. वाचकांना मी एवढीच विनंती करेन की तुम्ही असंच उदंड माझ्यावरती प्रेम करा करता आहात, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुमच्यामुळे हे सगळं साहित्यकृतीला जी काही उंची वाढते आहे ते वाचकांचा खऱ्या अर्थाचा तो फीडबॅक आहे सर.
नक्कीच. तर hedam ह्या कादंबरीचे लेखक आपल्यासोबत बोलत होते नागू वीरकर सर. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मी याच्यामध्ये एक ॲ ॲड ऑन करेल की कुणाला जर आयुष्यामध्ये वाटत असेल की आता निराश झालो आहे, हताश झालो आहे, आता इथून पुढे काय होणार नाही, अशा व्यक्तींनी नक्की एकदा एकदा hedam हे पुस्तक वाचायला पाहिजे. नक्की त्यांच्या आयुष्यामध्ये बाउन्स बॅक होणार आहे.
आणि नक्की सर, आणि आयुष्यामध्ये आलेली जी व्यक्तिरेखा आहेत, माझ्या आयुष्यामध्ये आलेल्या व्यक्तिरेखाचा खरं तो प्रसंग मला सांगायचा राहिला. शिरपा गोरड नावाची व्यक्तिरेखा माझ्या आयुष्यामध्ये आली. मी आता चौथीमध्ये चूल पेटवलेली आहे सर, कारण गुरुजींच्या घरून आलो आणि आता भाकऱ्या कुठं करायच्या आणि कसं काय जगायचं.
ओके.
तर त्यांनी जी मला शिरपा गोरड म्हणून स्वदेशी मिलमधून रिटायर आलेली व्यक्ती होती आणि माझ्या एकट्या घरामध्ये झोपत होते, तर त्यांनी मला चूल पेटवायला सांगितली आणि खीर आम्ही ते कण्या असतात बघा मक्याच्या, त्या भरडून आम्ही आठ दिवस खाल्ल्या आणि कुणीही मला भाकरी करायला शिकवल्या नाही आहेत.
परंतु शिल्पा म्हाताऱ्यांची चूल पेटा शिकवली, तिथून जी बाई भाकरी करते तिथे जाऊन उभं राहायचो मी आणि त्यांचं बघून मी स्वतः भाकरी करायला शिकलो आणि स्वतः हातानं स्वयंपाक करून मी पुढं मी आणि माझी आजी आणि आम्ही याचं शिक्षण झालेलं आहे. तर ज्या आयुष्यात व्यक्तिरेखा येतात, जी माणसं येतात ते खरं विसरायला नाही पाहिजे. आणि माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही व्यक्तिरेखा आल्या त्या व्यक्तिरेखा मी विसरलो नाही, म्हणजे त्या तशा तशा मी साहित्यकृतीमध्ये आणलेल्या आहेत.
नक्कीच hedam ह्या कादंबरीसाठी सर तुम्हाला पुन्हा एकदा मनापूर्वक शुभेच्छा. एवढं दुबईसारख्या ठिकाणी तुम्हाला बोलावून तुमचा सत्कार केला, तुमच्या कादंबरीला पुरस्कार दिला गेला आणि ह्या हेडामची ही चौथी आवृत्ती आता येते. अशा हजारो आवृत्ती निघाव्यात असं आमच्या अमोल कोळेकर पाटील पूर्ण परिवाराकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. आणि आज आपल्याशी चर्चा केली, आमच्यासोबत आपला हेडामचा प्रवास सांगितला, बोललात, शेअर केला, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद sir.
Thank you sir. Amol Kolekar Patil या चॅनलवरती मला बोलवलं, कारण तुम्हाला ती आस्था होती. तुम्हाला अगदी दुबईला जायच्या अगोदर तुम्ही फोन मला खरं केला होता, परंतु योगायोगाने म्हणे आता दुबई करून या म्हणजे मग बोलता येईल. तर ही जी माणदेश ते दुबई वारी झाली त्याचं जे काय विवेचन करण्याची मला संधी दिली त्याबद्दल तुमचंही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
थोडासा माझा स्वार्थ मी सा- दाखवतो. आपण दोघे माण तालुक्यातून आहोत, एका म्हणजे शेजार शेजारच्या गावातून आहोत. माझ्याबद्दल किंवा आपल्या ह्या अमोल कोळेकर पाटील या चॅनलबद्दल काय सांगाल?
नाही, तुमच्या चॅनलबद्दल बरेचसे काही बा गोष्टी आहेत, बातम्या आहेत किंवा तुम्ही अशा काही विषयाला हात घालताय ते काहीतरी नवीन असतं, लोकांना ऐकण्यासाठी असतं किंवा माहितीवाजा असेल किंवा ज्ञानवाजा असेल आणि तुमच्यासारख्या तरुणांनी हे खूप चांगल्या पद्धतीचं करताय, हेही पाहतोय चॅनलवरती. तुम्हालाही मी शुभेच्छा देईन की निश्चित चांगलं काय असेल ते लोकांपर्यंत आणता येईल असा प्रयत्न करावा.
खूप खूप धन्यवाद सर.